राम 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 मंडळी. ए, मी बेवडा काय रे हो? हा? अहो मी बेवडा वाटतं, मला पिलोय वाटतंय. हं? पिलोय हो. अख्ख्या गावात माझ्यासारखा हिंमतवान माणूस तुम्ही बघितला नसाल. हं. अहो गावावर केवढं मोठं संकट आहे आता. ह्या पट्ट्याने घालवला, ह्या पट्ट्याने. तुम्हाला म्हणून सांगतो, तुम्हाला म्हणून सांगतो, कोणाला सांगू नका. हा, एकदा काय झालं तर गावात पिसाळ्याला कुत्रा आलता, कुत्रा. हा, एवढं मोठं कुत्रा. गावातले लोक पळायची, इकडे इकडे पळायची. कुत्रा बघून लय भ्यायची, कुत्रा बघून. कोणाची हिंमत झाली नाही बरं का, कोणाची सुद्धा हिंमत झाली नाही या कुत्र्याला धरायची. पण ह्या पट्ट्यानं एक कुत्रा धरला. कसं कसं म्हणून विचारा, कसं म्हणून विचारा तुम्ही. हा, काय केलं आहे ते? एवढं पोत्त घेतलं, पोत्त. कुत्र तुम्हाला सांगतो, असं धरलं कवळ्यात, असं पोत्यात घातलं आणि असं पोतो असं उचलून का नाही असं ठण दिसणं त्याला बादळला. कुत्र तुम्हाला सांगतो पाहुणं, असं काय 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 करत असं पळत सुटलं. तेव्हापासनं गावातली सगळी कुत्री मला भेटतात आणि तुम्ही मला भेवडा म्हणताय? हं? काय राव आहे का सांगा तर तुम्ही सांगा. हा. आलो आलो आलो. खंड्या बोलवतोय माझा जोडीदार, लगेच जाऊन आलो मी.